तर माझी अशी गरज आहे की विषय नाही आणि कुणी डोक्यात आणू नये आपल्याला फक्त न्यायासाठी दाखयचंय Okay. मी मुकुंद रमेश पाटील वाघोली ग्रामपंचायत सदस्य आज आज रोजी मसाजोगचे सरपंच यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आज सर्व ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांच्यामार्फत संप पुकारण्यात आलेला आहे त्या कुटुंबाला कुठंतरी न्याय मिळावा याच्यासाठी वाघोली गावामध्ये कडकडीत बंद करण्यात आलेला आहे आणि सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच ग्रामपंचायत सगळ्या बंद करण्यात आलेल्या आहेत यामध्ये सर्वांचा सहभाग आहे काय सांगाल म्हणलं गावचं बंद आहे आज प्रथमतः मी मसाजोगचे सरपंच संतोषभाई देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो खरं तर आज सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन अनेक दिवस झालेले आहेत या हत्येच्या काही आरोपी अजून बाहेरच आहेत आणि त्या देशमुख कुटुंबाला मला तसा अजून न्याय भेटलेला नाही त्या हप्त्याच्या निषेधार्थ आज सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात साडेसातपर्यंत धाराशिव जिल्ह्यामधील सर्व ग्रामपंचायत सर्व ग्रामपंचायत आज बंद करण्यात आलेल्या आहेत आणि त्या बंद ग्रामपंचायतीवर कडिकट बंद करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्ये सरपंच उपसरपंच सदस्य आणि नागरिक यांनी सुद्धा मोठा सहभाग घेतलेला आहे कारण जर लोकशाहीमध्ये जर न्याय भेटत नसेल त्याला पर्यायी आंदोलन हाच पर्याय असल्याने आज सर्व महाराष्ट्रातील ग्रामपंचायत बंद आहेत त्यामध्ये उस धाराशिव तालुक्यामध्ये शंभर टक्के बंद प्रतिसाद आहे आणि बंद आहेत तसेच मी आज महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना योग्य ते न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबियांना कुठंतरी शासनाची मदत भेटली पाहिजे किंवा त्यांच्या कुटुंबियापैकी एका व्यक्तीला शासकीय नोकरी भेटली पाहिजे असे आमच्या संघटनेचे मागणे आहे आणि या मागण्या जर ना पूर्ण नाही झाल्या तर मी पुन्हा एकदा आपल्या मीडियामार्फत सांगू इच्छितो की गावगाडवाचं चा, गावगाडा चालवत असताना सरपंचाला चा अनेक अडचणी असतात कारण गाव चालवत असताना सामान्य नागरिकापासून अडचणी असतात आणि कुठंतरी मध्यस्थी करूनच न्याय द्यावं लागतं आणि जर न्याय देणाऱ्या व्यक्तीला जर अशा सजा भोगायची हो वेळ आली तर मला वाटतं याला संपूर्ण प्रशासन जबाबदार असेल कारण प्रशासनाची जबाबदारी आहे खरं तर मी मेड्यामार्फत आवर्जून सांगतो की सरपंचाला एक अधिकार दिला पाहिजे की जर त्यांच्यावर कुणी काय अत्याचार किंवा कुणी काय प्रहार केला तर, ते तीन तर आने, आ, त्या तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करण्याची सरपंचाला खरं तर शासनानं मुभा दिली पाहिजे आणि अनेक महिला सरपंच आहेत अनेक सी सरपंच आहेत मला वाटते ज्यावेळेस सरपंच काम करीत असतात त्यावेळेस अनेक लोक जाणीवपूर्वक अडचणी आणतात किंवा समाजकंटक यामध्ये सहभाग घेतात त्या समाजकंटकापासून संरक्षण करण्यासाठी मला ते शासनानं सरपंचाला एक बॉडीगार्डसुद्धा दिलं पाहिजे कारण आमदार खासदार यांना एक बॉडीगार्ड दिलेला असतो पण सरपंच ज्यावेळेस काम काम करत असताना तो तळागाळात काम करतो बाकीचे बाकीचे नेते मंडळी वरच्या लेवलला काम करते पण सरपंच हा तळागाळात काम करतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सरपंचा सहभाग असतो मग ते अंत्यविधीपासून लग लग ते लग्न कार्यापर्यंत आणि जन्मलेल्या मुळा मुलापासून ते अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंतच्या मुलापर्यंत तो काम करीत असतो आणि मध्यस्थीचंच काम तर हे सरपंचच करतात हे तुम्ही अनेक वेळा बघितलेलं आहे म्हणून आज महाराष्ट्रभर सरपंच संघटनेच्या वतीनं संपूर्ण ग्रामपंचायत कडीकोट बंद करण्यात आलेल्या आहेत मी सरकारला इशारा देतो की आज जर या बंदाचे आपण दखल जर नाही घेतली तर राज्यव्यापी ग्रामपंचायत कमीत जास्तीत जास्त दिवस बंद करण्याचं आम्ही आवाहन करीत आहोत काय स्वरूपा बंद होतं काय आज ग्रामपंचायतीला सकाळी सात वाजल्यापासून कुलूप लावलेला आहे आणि कुठलंही कामकाज मग ते पंचायत समिती लेवल असो किंवा गाव लेवल आहे कुठलंही ले कामकाज आज ग्रामपंचायतल्या लेवलला करण्यात येणार नाही निसंतोषांना रेशमी त्यांच्या हत्येच्या निषेधात धाराशिव तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतीने कडकडीत बंद पाळला आहे त्यामुळे बेमळी ग्रामपंचायतने त्यांना प्रतिसाद दिलेला आहे लवकरात लवकर त्यांना न्याय मिळावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे पुढची भूमिका काय आहे हे सर्व ग्रामपंचायतीचे अध्यक्ष